मूल एमआयडीसीत गॅस सिलेंडर गोदामात स्फोट, ग्राहक पंचायतने चौकशीची केली मागणी. मूल शहरातील एमआयडीसी परिसरातील गॅस सिलेंडर गोदामात मंगळवारी झालेल्या स्फोटात सहा जण जखमी झाले, मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या पार्श्वभूमीवर ग्राहक पंचायत महाराष्ट्रच्या मूल शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार मृदुला मोरे यांच्याकडे घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनात सिलेंडरमधून गॅस चोरी करून ग्राहकांची फसवणूक होत असल्याचे सांगून त्यावर आळा घालण्याची, तसेच गोदामात योग्य ती सुरक्षा व्यवस्था करण्यात यावी व सिलेंडरचे मानकानुसार वजन करण्यात यावे, अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी ग्राहक पंचायत अध्यक्ष राकेश ठाकरे, सचिव मेहुल मनियार, संघटक बंडू गुरुनुले, विवेक मांदाडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
ग्राहक पंचायत महाराष्ट्र मूल तालुका या वतीने सो सव्वीस तारखेला गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन भीषण आग लागली आणि त्याच्यामध्ये सहा जखमी झाले कामगार. याच्यामध्ये आम्ही आज निवेदन द्यायला आलेलं आहे तहसीलदार मॅडम यांना आणि निवेदन देऊन मूल ताल तालुक्यातली समस्या सांगितली. त्याच्यामध्ये जनतेकडून आम्हाला वारंवार येणार तक्रारी, सिलेंडर कमी येणार याबाबत पण आम्ही याच्यात नमूद केलं आणि याच्यावर सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावा ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
यह घटना गंभीर है और इस विषय पर आ, कुछ जांच में पता चला है कि वहाँ पे आ, गैस से चोरी कर रिफिलिंग किया जा रहा था, जिस कारण उस समय एक मजदूर बीड़ी पीते समय यह चोरी अंजाम देते वक्त उन सिलेंडरों में ब्लास्ट हुआ, जिस कारण काफ़ी ज़्यादा नुकसान हुआ है। और इसी के मद्देनज़र हम ग्राहक पंचायत महाराष्ट्र मूल तहसील की ओर से तहसीलदार मैडम को ज्ञापन देने हेतु यहाँ आए हुए हैं और इस विषय पर इस विषय को गंभीरता से लेकर आगे सख्त से सख्त कार्रवाई की जाए, यही हमारी मांग है, ताकि उपभोक्ताओं का किसी तरह का नुकसान न हो.